नाशिकच्या भद्रकाली परिसरातील चौक मंडई बेळे गल्ली येथे गोवंश जनावरांचे मांस विक्री करणाऱ्या एका इसमाविरुद्ध गुन्हे शाखा युनिट एकने कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना व पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा टाकला. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, उत्तम पवार, महेश साळुंके, जगेश्वर बोरसे, अप्पा पानवळ, विल्लास चारोस्कर, नितीन जगताप, अमोल कोष्टी, राम बर्डे, अनुजा येवले, समाधान पवार यांचा समावेश होता. छाप्याच्या वेळी संशयित आरोपी अन्सार गुलाब चौधरी, वय वर्ष पंचेचाळीस, घर नंबर एकतीसशे बावन्न, बेडे गल्ली, चौक मंडई, भद्रकाली, नाशिक हा गोवंश जातीचे जनावरे बेकायदा कत्तल केलेली कातडी काढलेली मांस एका गाळ्यात विक्री करत असल्याचे आढळून आले होते. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून एकशे ऐंशी किलो मांस जप्त केले आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच क प्रमाणे भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.